नमस्कार मंडळी, गीता टी स्वाती जेम्स या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आरती, देवाची आरती. आरती हा शब्द आर्तता या शब्दावरून आलाय आणि आर्तता म्हणजे व्याकुळता. कशासाठी व्याकुळ व्हायचंय तर परमेश्वर दर्शनासाठी, परमेश्वर प्राप्तीसाठी. भगवंतांना आपलं म्हणावं ही तळमळ आणि उत्कट इच्छा आपण जी आरती म्हणतो त्यातून प्रगट होते. आरतीचे शब्द मोजके असतात. आरती ही कवितेसारखी असते आणि ती तालासुरात म्हटली जाते. अगदी अंतःकरणापासून घातलेली साद ही देवापर्यंत पोहोचतेच पोहोचते. आपणा सर्वसामान्यांकडे भाव असतो, पण तो व्यक्त करण्यासाठी आपल्याला शब्दभांडार कमी पडतं आणि म्हणून कित्येक संत कवींनी रचलेल्या अनेकानेक आरत्या आपण नेहमी म्हणत असतो. आरतीमध्ये योजलेल्या काही विशिष्ट शब्दांचे अर्थ आपल्याला माहिती नसतात. त्या अर्थांची ओळख झाली तर आपण अधिक तन्मयतेनं आणि रस घेऊन आरती म्हणू. या पुढील भागांमध्ये आपण थोडक्यात माहिती घेऊयात. टीव्हीवर म्हणतात ना, कुठेही जाऊ नका, पाहत राहा, तर तसं मी म्हणत नाहीये. मी म्हणतीये की कुठेही जा, पण जोडलेले राहा माझ्या चॅनलशी, Geeta T Swati Gems. Please like करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.